गेल्या अर्थसंकल्पात सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना १५०० रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं. महत्त्वाचे म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही रक्कम वाढवून २१०० रुपये करण्याचं आश्वासनही महायुती सरकारकडून देण्यात आलं होतं. मात्र आता निवडणूक होऊन जवळपास 3 महिने उलटले आहेत. मात्र २१०० रुपयाची घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे ही घोषणा नेमकी कधी होणार याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. अशातच आता एक महत्त्वाची अपडेट पुढे आली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात २१०० रुपयांची घोषणा होण्याची शक्यता आहे. राज्यात 1 मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार लाडक्या बहिणींना २१०० रुपये देण्याची घोषणा करू शकतात. त्यामुळे आता लाडक्या बहिणीचं लक्ष 1 मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे लागलं आहे. यापूर्वी महायुतीच्या अनेक नेत्यांनी अर्थसंकल्पानंतर महिलांना २१०० रुपये देण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र असं असलं तरी महिला व बालविकास विभागाने अद्याप २१०० रुपयाबाबत कोणताही प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवला नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता विविध चर्चांनाही उधाण आलं आहे. मार्च महिन्यात तरी लाडक्या बहिणींना २१०० रुपये मिळणार का, याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आतापर्यंत 5 लाख महिलांना या योजनेअंतर्गत अपात्र ठरवण्यात आलं आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांची संख्या 2,30,000 आहे. तर वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000 आहे. तसेच कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या 1,60,000 आहे. अशा एकूण 5 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. या महिलांना अपात्र ठरवण्यात आलं असलं तरी या महिलांकडून कोणतेही पैसे परत घेतले जाणार नाही, असं सरकारने स्पष्ट केलं आहे. अपात्र महिलांकडून कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, असं महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितलं आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.